नागोरी मुस्लिम मिसगर जमात यांच्या संचलित अहमदनगर उर्दू हायस्कूल आणि junior college AIIMS English school स्वातंत्र्य दिनानिमित्त हाजी मुल्ला याकूब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाळेमध्ये आवारामध्ये रंगारंग कार्यक्रम सादर होऊन देशभक्तीपर गीतं सादर करण्यात आली. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मुल्ला याकूब अंजुम हे प्रमुख पाहुणे यावेळेस उपस्थित होते. डॉक्टर इक्राम काटेवाला, अफजलभाई ठेकेदार, मौलाना जमीर, फिरोजा अपाचान, रफत बाजी, education board secretary Khan Inam Khan Wajid, trustee Khan Iftekhar, Misgar जमात सदस्य खान तन्वीर, हायस्कूल मुख्याध्यापक शेख जफर, प्राचार्य अझहर सर, मुख्याध्यापिका रुमाना बाजी, मुख्याध्यापिका नाजनीन बाजी, मुनव्वर सर, परवीन बाजी, मुजाहिद खान आणि शिक्षक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. इनाम खान यांनी आभार व्यक्त केले.